आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन लोणी देवकर इंदापूरच्या खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचा पट्टा शिवरत्न कुस्ती संकुलन अकलोजचा पैलवान विजय. रोहिणी माळी आपलं बक्षीस घेऊन जा. कुस्ती लागते भैया देवकाते अकलोज, अविराज माने खुडोस. प्रवीण हांडे चला लवकर. कुमार माने बार बार पुकार केलेला आहे जाहिरातवरच्या कुस्त्या. असलम शेख दादा कोकाटे, सौरभ शेंडगे दादा घुले, सनी राऊत. चला कुस्ती करा पैलवान.
या ठिकाणी सतीश श्यामा घोगरे पाटील यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक सरशाचं स्वागत आहे. या ठिकाणी आलेल्या सर्वच पैलवानांचा आणि पैलवान प्रेमींचा अगदी मनापासून सरशाचं स्वागत आहे.
संग्राम जाधव शिवनेर तालीम अकलोज आणि स्वप्नील दगडे कितकी निमगाव. दादा अप्पा जाधव, दादा अप्पा जाधव यांच्याकडून शबास हो हो हो. शबास हो हो हो. चला कुस्ती करा. शबास. आणि त्या छोट्या दोन महिला कुस्तीपटूंचा सन्मान जोड न मिळाल्यामुळे या ठिकाणी केलेला आहे.
दोन छोट्या कन्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कोकाटे पैलवानचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
कॅबिनेट मंत्री आदरणीय नामदार दत्तात्रय मामा भरणे साहेब यांचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होत आहे. या ठिकाणी कैलासवासी संजय अण्णा मगर यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी एक कुस्ती लावलेली आहे. त्या पैलवानांना विनंती आहे, आपण मैदानात यायचं आहे.
कुस्ती करा पैलवान. नंबर 1 ला लढणारे पैलवान विक्रम घोरपडे, आपण मैदानवरती येऊन जावा. 1 नंबर साठी लढणारा पैलवान आज विक्रम घोरपडे आणि पैलवान सागर तामखडे, गंगावेस तालीम कोल्हापूर अशी कुस्ती होती. सागर तामखडे जखमी असल्यामुळे 1 नंबरला विक्रम घोरपडे बरोबर बंटी कुमार हरियाणाचा पैलवान लढणार आहे. बंटी कुमार जी, आप मैदान पे आए. हे पहा, आता पंचामध्ये बदल होईल. जुने पंच विश्रांती घेतील आणि नवीन पंचाची नियुक्ती होईल. केशव, कुस्ती करा. शिकारी, कुस्ती करा.
मोठा माणूस आहे. हा मॅच चालू केलं.
चालू कुस्त्या संपल्यानंतर पंचामध्ये बदल होईल. सर्जेराव अप्पा घोडके आणि बापूसाहेब कोकाटे यांचा या ठिकाणी सन्मान होईल. त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.